नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अळूच्या वड्या. अळूच्या वड्या बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरा, ओवा आणि अद्रक. या सर्व गोष्टी आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. एक ठेचाप्रमाणे आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बेसन. बेसन आपल्याला त्याच क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहेत जेवढे तुमचे अळूचे पानं असतील त्या क्वांटिटीमध्ये. त्यानंतर आपण हे सगळे मिक्सरमधून काढून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, अद्रक ह्या सर्व आपण बारीक केल्यानंतर आपल्याला ते सगळं बेसनमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हळूहळू त्याच्यामध्ये आपल्याला पाणी पण ॲड करायचे आहे आणि चवी मीठ ॲड करायचे आहे. यामध्ये तुम्ही चिंच आणि गुळाचा खोळही ॲड करू शकता, ज्याने पित्ताचा त्रास होत नाही. म्हणजे बेसन खाल्ल्याने जशी ॲसिडिटी होते तसं आपल्याला पित्ताचा त्रास नाही होत जर आपण चिंच आणि गुळाचा खोळ टाकला तर. आता आपल्याला अळूच्या पानांवरती हलक्या पद्धतीने बेसनाचा जे आपण घोळ करून घेतलेला आहे तो लावायचा आहे. अगदी त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, अशा पद्धतीने दुसरं पान देखील आपण त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. पा दुसरं पान लावल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या पानावरतीही परत एक थर तुम्ही बेसनाचा तिथे देऊ शकता, त्या पेस्टचा. मग त्यानंतर हळूहळू अशा पद्धतीने त्या वड्या रोल करून घ्यायच्या. मग रोल करून घेतल्यानंतर तुम्हाला त्या आता उकडून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी गरम पाणी गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून त्या वड्या एक एक करून चाळणीवरती ठेवून द्या. त्यानंतर त्या पंधरा ते वीस मिनिटापर्यंत उकडायला ठेवा. चांगल्या पद्धतीने उकडलेल्या वड्या ह्या छानपैकी तळल्या पण जातात आणि खुसखुशीतही होतात. या वड्या खाण्यासाठी अगदी चवदार असतात व आपल्या आरोग्यासाठीही अळूचे पानं चांगले असतात. आता आपण छोट्या छोट्या पद्धतीने त्याचे काप करून घ्या. ते काप आपल्याला तळण्यासाठी सोयीस्कर होतील अशा पद्धतीने छोटे छोटे असू द्यात की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे तळता येतील. आता गरम तेलामध्ये ते हळूहळू लो फ्लेमवरती तुम्ही तळून घ्या. या अळूच्या वड्या दिसायलाही खूप सुंदर व चवीलाही खूप टेस्टी बनतात. तर तुम्ही या वड्या नक्की ट्राय करून बघा. या वड्या तुम्ही लो फ्लेमवरती सुद्धा तव्यावर सुद्धा फ्राय करू शकता कमी तेलामध्ये. ज्यांना कुणाला या वड्या कमी तेलामध्ये खायच्या असतील तर त्यांनी लो फ्लेमवरती तव्यावर सुद्धा या वड्या तुम्ही फ्राय करू शकता. ह्या अशा पद्धतीने खूप चवीला टेस्टी crispy अळूच्या वड्या बनतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. धन्यवाद.